अहो, जीएसटी कमी होणार आणि गाड्या लाखोनी स्वस्त होणार आहेत म्हणे.
हो.
चला, मस्त थार बुक करू आणि वाचलेल्या पैशातून मला मस्त अंगठी पण करू.
अगं, ते इतकं सोपं नाहीये. थार सोड, ब्रिझावर सुद्धा जीएसटीचा लाभ तुला घेता येणार नाहीये.
का?
तुला माहित नाही?
नाही.
तुम्हाला माहिती का? चला सांगतो. पंतप्रधान मोदी साहेबांनी नुकतेच भाषणात जीएसटी कमी करण्याची घोषणा केली, पण ही जीवनावश्यक गोष्टींसाठी आहे. कार ही चैनीची वस्तू आहे, त्यामुळे कारचा कर कमी होईलच हे गृहीत धरू नका. हा, पण आपण असं जर मानलं की कारचा सुद्धा जीएसटी कमी होईल भविष्यात, तिथे सुद्धा जास्त काही दिलासा मिळणार नाही. ईव्ही कार्सवर पाच टक्के जीएसटी लागतो, त्यात काहीच बदल होणार नाही. पण ज्या छोट्या कार म्हणजे सब फोर मीटर आणि बाराशे सीसी पेक्षा कमी क्षमतेच्या आहेत, त्यांच्या जीएसटी मध्ये दहा टक्के इतकी कपात होईल. जसे की स्विफ्ट, बलेनो, निऑस, टाटा पंच, ज्यामध्ये एक लाख रुपयांपर्यंत तुमची बचत आता होऊ शकते. तसेच मिड साईज आणि बिग एसयूव्हीज वर त्रेचाळीस ते पन्नास टक्के जीएसटी लागतो, तो चाळीस टक्के होण्याचा अंदाज आहे. जीएसटी बद्दल हे सगळे अंदाजच आहेत, काही स्पष्ट नाही. त्यामुळे नुकतीच कार घेतली असेल तर तुळतुळू नका आणि तुम्ही आत्ताच कार घेणार असाल तर घेऊन टाका. तुमच्या गट फिलिंग असतील की जीएसटी कमी होणारच आहे तर बिनधास्त थांबा. पुढे कार जीएसटी संबंधी काही अपडेट्स आले तर मी व्हिडिओ नक्की शेअर करेल, त्यामुळे फॉलो करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.